नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज चोराडे येथील मैदानामध्ये दशम हिंद केसरी बकासूर याचा पुन्हा एकदा पराभव झाला. साधा गटही बकासूर या ठिकाणी पास करू शकला नाही. त्यानंतर आता बकासूर का हरला आणि त्या हरण्यामागचं नेमकं आता कारण काय आहे याबद्दल लोकांनी देखील आपलं मत हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त झालेले आहेत. नेमकं बघूयात की लोकांचं काय म्हणणं आहे आणि या मैदानामध्ये बकासूरचा नेमका पराभव का झाला. तर मित्रांनो, काही लोकांनी कमेंट केलेले आहेत, जसं की स्क्रीनवर पाहू शकता. अशोक देशमुख म्हणतात, खरे आहे बकासूरचे नियोजन थोडे दिवस वैभवाला कारोडे बहुतेक मोहिल शेठला नियोजन जमत नाही. त्यानंतर साहिल चव्हाण वन हजार एक लिहितात, कशाला लोकांच्या बैलांना नाव ठेवता अगोदर. त्यानंतर पोरे आदेश लिहितात, आता बकासूरला आता बकासूरला थोडा विश्रांती द्या मोहिल दादा, कारण बकासूर सलग एक वर्ष एक किंवा दोन नंबरला राहतोय, त्यामुळे त्याला आता जास्त मैदानात उतरवू नका. मेन मेन मैदान आहेत त्याच मैदानात उतरवा. मी पण एक बकासूर लवर आहे, पण बोललो आहे. बाकी फॅन्स लोकांना माझं म्हणणं पटत असेल तर तुम्ही पण रिप्लाय द्या. त्यानंतर पुन्हा एक कमेंट आहे, खरंच आता बकासूरला आरामाची गरज आहे, मोहिल आपल्या देवाचा पराभव झालेला पाहत नाही. कृष्णा पाटील हे देखील लिहितात की आरामाची गरज आहे बकासूरला. आम्ही कट्टर मथुर फॅन आहोत. आम्हाला पण जेव्हा बकासूरचा गटाला किंवा सेमीला पराभव होतो तेव्हा मनाला लागतो, कारण ज्या बैलाने देवाची उपमा कमवली आहे त्याला कमीत कमी गुलालामध्ये बघायला आम्हाला जाऊ द्या थोडा वेळ. टाईम खराब आहे, पुढच्या मैदानाला जोरदार कमबॅक करेल हेच महादेवाचरणी प्रार्थना. कट्टर मथुर फॅन, अंबरनाथ. त्यानंतर निलेश म्हात्रे लिहितात, बकासूरला चांगला पेरा करत नाहीत मालक. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या संमिश्र प्रतिक्रिया लोकांच्या होत्या. मात्र या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतं आणि खरंच बकासूरला आता आरामाची गरज आहे का याविषयी आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.